नमस्कार, मी अमित पवार. मागील आठवड्यातच आपल्या मालवण किनारपट्टीवर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक होते ते पडले आणि हे पडल्यामुळे राजकारण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढले आहे. कारण की जी घटना झालेली ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि ही घटना पाहून प्रत्येकाला वाईट वाटले, कारण की महाराजांच्या पुतळ्याचे जे व्हिडिओज आले आहेत, जे फोटोज पाहून प्रत्येक शिवप्रेमींना एक वेदना झाली आहे आणि होणारच, कारण की हे कृत्य किंवा ही जी घटना घडलेली आहे ही चुकीचीच आहे आणि ह्याचा आम्हीसुद्धा जाहीर निषेध करतो. परंतु आपण विचार करत असू की ह्या अशा घटना का होतात. आज कोकणात पाहायला गेलो तर मुंबई गोवा महामार्ग आहे. आज आपले शिवाजी महाराजांच्या स्मारकाची ही अवस्था झाली आहे. हे अशा गोष्टी का होतात, ह्याला कारणीभूत कोण आहे? तर मला एवढंच वाटतं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ह्याला कारणीभूत जर कोण असेल तर जे सरकार आहे तेच असणार आहे. कारण की काय होतं, जेव्हा निवडणुका होतात आणि एखादे पक्ष, दोन पक्ष असतील किंवा एक पक्ष असेल, हे सरकार स्थापन करतात आणि ज्यावेळी यांची मंत्रिपदं द्यायची असतात आणि ही मंत्रिपदं देत असताना ते काय करतात की जवळचे नेते कोण असतील त्यांनाही मंत्रिपदं दिली जातात. परंतु हे चुकीचं आहे. मंत्रिपद एखादं देत असताना तुम्ही त्या विभागातील शिक्षण त्या व्यक्तीला आहे का हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण की जर एखाद्या मंत्र्याला त्या विभागाचं शिक्षण असेल तर तो त्या राज्याची किंवा त्या देशाची प्रगती अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. परंतु त्या व्यक्तीला जर त्या विभागाचं शिक्षणच नसेल आणि त्याला आपण त्या विभागाचा मंत्री बनवला तर काय प्रगती होणार आहे देशाची किंवा राज्याची? आणि हीच अवस्था आज आपल्या सरकारची झालेली आहे. जोपर्यंत सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांना त्या मंत्र्याचं काय काम आहे याचं प्रॉपर शिक्षण नसेल तोपर्यंत आपली कुठेही प्रगती होणार नाही आणि अशा घटना घडतच राहणार आहेत. आज बघायला गेलो आपण मुंबई गोवा महामार्ग आहे. जर ह्या मुंबई गोवा महामार्गाचं उदाहरण द्यायचं झालं तर आपले जर मंत्री आज कुठले तरी चांगले इंजिनियर असते किंवा तज्ज्ञ असते त्या सार्वजनिक बांधकाम विभागामधील शिक्षण घेतलेले, तर आज आपला महामार्ग कुठेतरी वेगाने झाला असता किंवा त्यांना कुठेतरी ती माहिती असती. आज स्मारकाच्या बाबतीत सुद्धा हेच झालेलं आहे की कुठल्या विभागाचा अभ्यास नसतो, फक्त आपण त्याच्यासाठी टेंडर काढायचे, ते भरायचे आणि कुठेतरी वस्तू किंवा ज्या गोष्टी बनवायच्या त्या बनवत राहायच्या. ह्याला काही अर्थ नाही आहे ना. हा पैसा असतो तो सर्वसामान्य माणसांचा पैसा आहे. हा सर्वसामान्य माणसं कामावर जातात तेव्हा तो तो जी कमाई करतात त्यातून ते टॅक्स भरतात, तो हा पैसा आहे. त्यामुळे हा पैशाचा कुठेही उपयोग करत असताना हे सरकार असेल किंवा हेच सरकार नाही, जी सरकार होऊन गेली असतील किंवा आता जी आहेत, ते असाच पैशाचा दुरुपयोग करतात आणि त्यातून सर्वसामान्य जनताही भरडली जाते. त्यामुळे मला तरी असं वाटतं की जर मंत्री असतील आपल्या राज्यातलेच घेऊया तर आरोग्यमंत्री आहेत, शिक्षण विभागीय मंत्री आहेत किंवा उद्योगमंत्री असतात किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री, ही मंत्रिपदं देताना कृपया सरकारने त्या गोष्टीची माहिती असणारे किंवा त्या गोष्टीचं शिक्षण घेऊन आलेली जी मंडळी असेल त्यांनाही मंत्रिपदं बहाल केली पाहिजेत. द्या ना तुम्ही, जर आपल्या गटामध्ये जर एखादं मंत्रिपद द्यायचं आहे शिक्षण विभागातलं किंवा आरोग्य विभागातील, परंतु तो आपल्याकडे व्यक्ती नसेल ते शिक्षण घेतलेला, तर विधान परिषदेवर तुम्ही बसवा ना एक आमदार त्या गोष्टीचं नॉलेज असलेला आणि त्याला ते मंत्रिपद द्या, देता येतं ना. आज आपल्याला एक कंपनी सुरू करायची झाली किंवा एक व्यवसाय सुरू करायचा झाला आणि आपल्याकडे जर त्या व्यवसायासाठी सुरू करण्यासाठी तीन अकाउंटंट पाहिजेत आणि तीन इंजिनियर्स पाहिजेत, तर आपण इंटरव्ह्यू घेतोच ना, आणि इंटरव्ह्यूमध्ये आपण हे पाहतो ना की त्याला त्या अकाउंटिंगचं किंवा त्या इंजिनियर क्षेत्रातलं किती नॉलेज आहे. की आपण असं करतो की इंजिनियरला अकाउंटचं काम देतो आणि अकाउंटचं इंजिनियर काम करतो. परंतु आज जे देशात आणि राज्यात हेच चाललं आहे, अकाउंटंट हे इंजिनियरचं काम करतायत आणि इंजिनियर हे अकाउंटंटचं काम करतायत. त्यामुळे ही जी आपली सगळी पूर्ण अवस्था झालेली आहे, बिघडलेली आहे प्रत्येक गोष्टीची, ती याचमुळे झालेली आहे. आज आपल्या राम मंदिराला सुद्धा गळती लागली, संसद भवन नव्याने बांधलं त्यालासुद्धा गळती लागली, आज अटल सेतू हा ब्रिज बनवला त्यालासुद्धा ग चिरे गेलेत, भेगा पडल्यात त्या रस्त्याला. आणि आज उदाहरण आपण आपल्या असं आपण कधी स्वप्नातसुद्धा पाहिलं नव्हतं, ते म्हणजे शिवस्मारक आपलं जे बांधलं आहे ते कधी कोसळेल. आणि ह्याला दोषी सरकारच आहे, कारण की सरकार निवड करताना त्या व्यक्तीची निवड करताना त्याची पारख करणं खूप गरजेचं आहे, कारण की हा पैसा जो लागतो तो सर्वसामान्यांचा असतो. तरी सरकारने याबाबत विचार करावा सगळ्या गोष्टींचा, आणि आपल्यालाही सर्वसामान्य लोकांनाही विचार करावा लागेल. येणाऱ्या आता जी विधानसभेची निवडणूक असेल त्या निवडणुकीमध्ये आपण चांगले उमेदवार, सुशिक्षित उमेदवार किंवा त्या क्षेत्रातली माहिती असणारे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. अन्यथा असे परिणाम होत राहणार आणि आपल्याला फक्त जाहीर निषेध करावा लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत चांगले उमेदवार कशा पद्धतीने आपण निवडून देऊ शकतो याचा विचार करा मतदारांनी आणि विधानसभेला सामोरे जावं. त्यामुळे काय होईल, चांगले सुशिक्षित त्या गोष्टीची माहिती असणारे उमेदवार निवडून येतील आणि कुठेतरी आपलं महाराष्ट्र राज्य पुन्हा प्रगतीपथावर जाईल. तर याचा सर्व मतदार बांधवांनी विचार करावा. धन्यवाद.